ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल जुन्या महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. ट्रक पलटी झाल्याने ही वाहतूक कोंडी झाली. कोनगाव ते पळस्पे फाटा या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली दिसून येत आहे. ट्रक पलटी झाला आहे. सकाळी 9 वाजताची ही घटना आहे. कोनपासून पळस्पे फाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेल्या 1 ते 1.5 तासापासून प्रचंड ट्रॅफिक जाम आहे. सोमवारी कामावर जाणाऱ्या वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला. या ट्रकमुळे मोठ्या प्रमाणात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वाहतूक सुरळीत करण्याचे काम वाहतूक पोलिसांकडून सुरू आहे. पनवेल जुन्या महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. कोनगाव ते पळस्पे फाटा या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली दिसून येत आहे. ट्रक पलटी झाल्याने ही वाहतूक कोंडी झाली आहे. कोनपासून पळस्पे फाट्याकडे जाणारा रस्ता गेल्या 1 ते 1.5 तासापासून जाम झाला आहे. सोमवारी कामावर जाणाऱ्या वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला.